मिरज बालगंधर्व नाट्यगृह येथे भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीने लाडक्या बहिणींचा देवाभाऊ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख मार्गदर्शनाचा थेट प्रक्षेपण कार्यक्रम लाडक्या बहिणींच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. यावेळी लाडक्या बहिणींनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांना राखी बांधून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, मुख्यमंत्री सहायता निधीचे मंगेश चिवटे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, निशिकांतदादा पाटील, स्वातीताई शिंदे यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट प्रक्षेपणाने लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून योजनेचे पैसे खात्यावर जमा झाले. लाडका देवाभाऊ यांना पुढच्या वर्षी मुख्यमंत्री करावे अशी ईश्वरी चरणी प्रार्थना केली. या शासन बदललं की स्कीम बदलते, शासन बदलू द्यायचे नाही, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, असे लाडक्या बहिणींना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आवाहन केले आहे.
आशीर्वाद तुमच्या सगळ्यांना मिळाले, पण एक लक्षात ठेवा, स्कीम चालू होणार, स्कीम चालू राहणार हे तुमच्यावर अवलंबून आहे, आमच्यावर नाही. हे स्कीम चालू राहतील, पुढे कंटिन्यू राहतील, आपल्या मुलाबाळांसाठी राहतील, आपल्यासाठी राहतील, आपल्या घरातल्या ज्येष्ठ सासू सासऱ्यांसाठी, आई वडिलांसाठी राहतील. त्या जर स्कीम चालू ठेवायच्या असतील कायमच्या, तर त्यासाठी तुम्ही विचार केला पाहिजे. शासन बदलले की स्कीम बंद होते, लक्षात ठेवा. शासन बदलून द्यायचं नाही, स्कीम चालू राहणार. मग पंधराशेचं दोन हजार होईल, तीन हजार होईल, काय व्हायचं होईल, पुढे वाढू वापरतो. पण हे लक्षात ठेवा, कारण ही पद्धत आहे. शासन बदललं की आम्ही केलेलं तिने सगळं वॉशआउट करायचं आणि तिने दुसरं टाकायचं. म्हणजे ह्या स्कीम एवढ्या प्रसिद्ध झाल्या, एवढा एवढा माहोल, एवढा भावना तुमच्या आहेत, पण ह्या स्कीम बंद होऊ नये ह्यासाठी आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. हे पुढं आपलं शासन आणि देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री झाले पाहिजेत, ह्या दृष्टिकोनात सगळ्यांनी आपण प्रयत्न करायचा. एवढंच मी सांगायला उभा राहिलो. आज मी फलटणला जाऊन आलो, सकाळी मी फलटणला गेलो, फलटणला दोन कार्यक्रम केले. चार चार पाच पाच हजार महिला, एक कामगार मेळावा तिथे घेतला. आज जवळजवळ अडीच हजार किट वाटले आम्ही तिथं. अडीच हजार किट काय आहेत, भांड्याचे किट आले ना कामगार मंत्र्यांच्याकडून, आम्ही का आता माणसं म्हणाली किट वाटायला म्हणून एवढ्या लेडीज जमल्या, एवढ्या महिला जमल्या, एवढ्या बहिणी जमल्या सगळ्या. आज आम्ही किट वाटलं नाही कोणाला, तरी देखील बघा मध्ये खुर्च्या टाकून बसले सगळे. हा, मी येताना विचारतो तो काय परिस्थिती आहे, पाच साडेचार पाच दरम्यान मला रिपोर्ट आला, अजून काय मुवमेंट दिसत ना काय बराबर. थांबा म्हणले, एक तासभर थांबा, रस्त्यात असतील अजून. पुन्हा एक पंधरा वीस मिनिटात फोन आला, भाऊ लवकर या तुम्ही, गच भरला आता हे. आपण चमत्कार करताय.